तुम्हाला पण यायला पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय, लास्ट पर्यंत बघा. तर मी आता ब्लाऊज रेडी करते. मैत्रिणींनो, ही फ्रील होती, हिला मी काढून टाकले आणि हे बघा दोन्ही हाताची काढली. आता हे दिली टाकून. त्याच्यानंतर बघा हा ब्लाऊज असा खोलून घेतला, फ्रील काढून टाकली. आणि आता मी इथं जसं तुम्हाला अगोदर दाखवलं होतं पट्ट्या काढलेल्या, तर हे बघा इथं पण जॉईंट देऊन घेतलाय, कारण कपडा कमी असल्यामुळं इथं पण जॉईंट देऊन घेतलाय. आणि ही जी पट्टी आहे तर ही फक्त थोडी छोटी छोटी एक एक पट्टी होती काढलेली, तर ती एकदम समोर इथे यायला पाहिजे, त्यासाठी हे बघा मी इथं मध्ये लावून घेतली. आता इकडे जॉईंट करून झाली, हे बघा इथून इथपर्यंत याला असं जॉईंट लावून घेतलाय, म्हणजे धागे नको निघायला म्हणून इथे दुमडून शिलाई मारली. आणि अस्तर होतं त्या अस्तरला फोल्ड करून ह्या साईडने पण फोल्ड केले आणि पट्टी तयार करून घेतली, म्हणजे धागे नको निघायला. आणि आता ह्या बाजूला मी जोडून घेतली पट्टी, हे बघा अशा प्रकारे पट्टी जोडून घेतली. अगोदर बरोबर एवढाच भाग ठेवलाय, इथे शिलाई मारून घेतली. आणि नंतर मग हा जो एक्स्ट्रा कपडा उरलेला होता तर याला ह्या साईडने शिलाई मारून फिटिंग करून घेतले. तर आता बघा बाहीची उंची वाढली आहे. आता जास्त कपडा नसल्यामुळे साडे नऊची पाहिजे होती, पण आता कपडाच नाहीये तेवढा, तर नऊची झाली. तर हे बघा एवढी बाहीची उंची वाढली. तर ब्लाऊजला आता शो येईन घातल्यानंतर. आता ह्या साईडची बाही आहे ती पण आपण लावून घेऊ, म्हणजेच ही पट्टी आहे ती जॉईन करून घेऊ. तर अगोदर जॉईन करताना काय करायचंय, आपण हा मधला भाग आहे तर हे बरोबर परफेक्ट मध्ये आला पाहिजे, त्यासाठी इथं निशाण करून घ्यायचं जोडता वेळेस अशा प्रकारे. आणि इथं पण बाहीला मध्ये निशाण करायचंय, म्हणजे परफेक्ट जो आपला दंड घेर आहे तो इथलचा परफेक्ट येतो. आणि हे बघा जोडताना आता अशी जोडणार, याला बरोबर मध्यावर मध्ये ठेवून घेतलंय, हे बघा असं. आणि आता ह्या बाजूनी ह्या साईडला शिलाई मारत आणायची. आता इथं मशीनला एवढं जपायचंय, कारण हे सगळे डायमंड आहेत त्याच्यामुळे सुई तुटण्याची शक्यता आहे, म्हणून याला एवढं व्यवस्थित जपून शिलाई मारायची. हे बघा असं अगोदर परफेक्ट ठेवून घ्यायचंय, सुईचा टोक येतो तो कपड्यामध्ये टाकून घ्यायचाय आणि हे सरळ आहे का ते बघायचंय, म्हणजे एकसारखा जी पट्टी आहे ती इकडे जेवढी आली आहे तेवढीच सगळ्या साईडने आली पाहिजे, म्हणजे ही वाढीव पट्टी झाली. आणि आता आपल्याला काय करायचं, याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. आता बघा इथं डायमंड आहेत, तर जरा हाताने असं उचलत एकदम कठीण शिलाई मारायची. तर असं प्लेन करून घ्यायचं आणि मग ही बाजू याच्यावर मांडायची आणि मग शिलाई मारायची.
आता बघा बाहीची उंची वाढली आहे. आता आपण बाहीची उंची मोजून बघू. हे बघा नऊची झाली. आता हा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. जेवढी आपली बाही होती तेवढ्या लेवलचा ठेवायचा आणि कट करायचा आहे. आता बघा ही जी मोकळी बाजू आहे आतल्या साईडनी, तर आता आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जसं आपण ह्या बाहीला केलंय त्याप्रमाणे. आता याला शिलाई मारून घेते. आता ही मारताना वरच्या साईडनी नाही, आतल्या उलट्या साईडनी शिलाई मारून घ्यायची. हे बघा असं. आणि आता मी बाहीची उंची दाखवते तुम्हाला. हे बघा आता छान वाटत. आता आतल्या साईडने याला फिटिंग करून घ्यायचंय. आता जी फिटिंग होती ती फिटिंग परफेक्ट करून घ्यायची फिटिंग. तर हे बघा फिटिंगची शिलाई आहे ती इथं होती, तर आता अशी बाही असल्यामुळे ती लूज होणार आहे. तर मग अर्धा इंच इकडे ह्या साईडला घ्यायची किंवा तुमचा कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यानुसार तुम्ही फिटिंग करून घ्यायची. आता ह्या शिलाई याच्यावर आणून सोडायच्या, ह्या शिलाई याच्यावर आणून सोडायच्या आणि इकडे एक कडीनी शिलाई मारायची, कारण आता आपल्याकडं ओव्हरलॉकची मशीन नाहीये किंवा इथं डबल ओव्हरलॉक करायला नको, त्याच्यासाठी इथं साईडनी बरोबर कट करायचंय आणि इथं शिलाई मारून घ्यायची. तर मी हे तयार करून घेते आणि मग दाखवते. तर मैत्रिणींनो हे बघा आपला ब्लाऊज रेडी झालाय करून आणि फिटिंग पण करून घेतली. हे बघा इथं कडीने शिलाई मारून घ्यायची, कारण ती ओव्हरलॉक आपण इथून एवढी काढली होती आणि इथपर्यंत शिलाई काढल्या होत्या, त्याच्यामुळे एकावर एक अशा एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायची. आता आता दाखवते मी तुम्हाला ब्लाऊज कसा झालाय.
तर बघा अशा प्रकारे बाहीची उंची वाढली आहे आणि समजणार पण नाही तुम्हाला की बाहीची उंची वाढवली म्हणून. इथं जॉईंट दिलाय, लक्षात पण येत नाही. तर हे बघा ह्या साईडने पण बघा आणि ह्या साईडने पण बघा. ते आता समजा मला माहितीये मी हा ब्लाऊजला जॉईंट दिलाय, बाहीची उंची कमी झाली होती, याला मी उंची वाढवली, पण दुसऱ्याने जर ब्लाऊज बघितला तर लक्षात पण येणार नाही की याला जॉईंट दिलाय किंवा काय. ब्लाऊज खूप सुंदर झाला आता. आणि हे बघा बाहीची उंची आता लांबट झाली आहे, म्हणजे बाहीची उंची ती लांब झाली. आणि बघा, कारण आधी होती ती फक्त एवढीच होती, आधी होती ती फक्त एवढीच उंची होती आणि आता आपण एवढी वाढवली आणि समजणार पण नाही की याला वाढवलंय म्हणून. आणि खूप सुंदर झालाय आता, कस्टमर खुश होणार शंभर टक्के, कारण त्या मला म्हटल्या की तुझ्यावर विश्वास आहे, तू काहीतरी मला करून देशील, याच्यातून मार्ग काढशील, पण मला ही फ्रील नकोय. तर मी ती फ्रील कुठं टाकली तर इथे. तर हे बघा ही फ्रील काढली, यातला कपडा मी अजिबात वापरला नाही, जो थोडासा कपडा होता हे बघा इथं पडलाय, त्याच्यातूनच ऍडजस्ट करून मी तयार केली. कारण हा कपडा जर खाली लावला असता तर ब्लाऊजचा शो गेला असता, चांगला नसता वाटला. तर असं तुम्हाला पण करता यायला पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला मी, त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्याकडे पण असा एखादा ब्लाऊज आला तर तुम्हाला असं ऍडजस्ट करता आलं पाहिजे, तुम्हाला कस्टमरला सजेशन देता आलं पाहिजे, किंवा तुम्हाला पण स्वतः असं रिपेअर करता आलं पाहिजे ब्लाऊज. एखाद्या वेळेस बाय चान्स आपल्याकडनं मिस्टेक होते, घाई गडबडीमध्ये म्हणा किंवा चुकून बाहीची उंची कमी होते आपल्याकडनं, तर त्यावेळेस आपल्याला वाढवता आली पाहिजे. हेच मला सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.